बौद्ध तरुणाच्या हत्याकांड प्रकरणी एसआयटी स्थापन करा, महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे. आज दिनांक 17/2/2025 सोमवार रोजी भीमटोला सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे यांच्या नेतृत्वाखाली नाशिक विभागाचे महसूल अप्पर आयुक्त श्री सुभाषजी बोरकर यांची भेट घेऊन निवेदन दिलं. निवेदनाचा आशय असा आहे की घोडतरी, तालुका भोर, जिल्हा पुणे येथे नुकतेच विक्रम गायकवाड या बौद्ध युवकाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. सदर गुन्हा हा ऑनर किलिंगच्या अनुषंगाने घडलेला असल्याने त्या दिशेने तपास व्हावा व यासाठी स्थानिक पोलिसांचे काम समाधानकारक नसल्याने पोलीस अधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांना नेतृत्वाखाली विशेष तपास पथक अर्थात एसआयटीची स्थापना करून हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालून दोषींना कडक शिक्षा करावी. तसेच सदर गुन्हा हा अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये नोंदवला गेला असल्याने यातील फिर्यादी कुटुंबियांना देण्यात येणारी सरकारी मदत तात्काळ द्यावी, अन्यथा राज्यभर आंदोलन उभारू, असं गांगुर्डे यांनी सांगितलं. या प्रकरणी भीमटोला सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुर्डे, राज्य नेते विकीभाऊ भोळे, जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर बहाळकर, शहर अध्यक्ष सुरेशजी जाधव, जयेश नांगरे, सोनालीताई केदारे, नाना गोडबोले, युवा नेते प्रशांत गांगुर्डे आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, Maharashtra Varta 24x7, Nashik.